आजच्या कार्यक्रमाचे सन्माननीय अध्यक्ष, आदरणीय व्यासपीठ, गुरुजन वर्ग व माझ्या प्रिय मित्रमैत्रिणींनो, आज 26 जानेवारी आपला प्रजासत्ताक दिवस. आपल्या देशाला 15 ऑगस्ट 1947 रोजी स्वातंत्र्य मिळाले, परंतु भारताची राज्यघटना डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या अध्यक्षतेखाली 26 जानेवारी 1950 पासून अंमलात आली. आपले राष्ट्र प्रजासत्ताक राष्ट्र बनले, त्यामुळे हा दिवस संपूर्ण देशात मोठ्या उत्साहात साजरा केला जातो. आज आपल्याला हा सुवर्णमय दिन बघण्याचे भाग्य लाभले आहे, पण याची कथा फार मोठी आहे. वीरांचे बलिदान व महापुरुषांचे कार्य यातून हे स्वप्न साकार झाले आहे. ज्या देशासाठी त्यांनी आपले जीवन वेचले त्या देशासाठी आपण काय करत आहोत? केवळ सोशल मीडियावर एकमेकांना शुभेच्छा देणे म्हणजे प्रजासत्ताक दिन साजरा करणे नव्हे. आज आपला देश अनेक संकटांशी सामना करत आहे. सीमेवरचा शत्रू व देशांतर्गत शत्रू वेगवेगळे आहेत. यावेळी आपण तरुणांनी वेळीच जागृत होणे अतिशय गरजेचे आहे. यावेळी मला स्वामी विवेकानंदांचा एक विचार सांगावासा वाटतो. उठा, जागे व्हा, ध्येय प्राप्त केल्याशिवाय थांबू नका. म्हणूनच आजच्या या प्रजासत्ताक दिनी मी एवढंच सांगू इच्छिते की आपण भ्रष्टाचाराचा नायनाट करूया व आपल्या भारत मातेला अभिमान वाटेल असं वागूया. जय हिंद. धन्यवाद.